मित्रांनो, थोडासा पाऊस आता शांत झाला आहे. चला, तुम्हाला मी आमच्या इथली नदी दाखवतो. कुंडलिका नदी. मी सांगतो ना दरवेळेला व्हिडिओमध्ये की कुंडलिका नदी आहे आमच्या इथे, कुंडलिका नदी आहे. आता तुम्हाला कुंडलिका नदी दाखवतो. त्या दिवशी पाणी भरपूर आलं होतं ना. ए, मिळाले काय? हा, आम्ही मासं बघायला आलोय. कसं मासं काढताय ते. हो, किती पाणी आलंय, पाणी भरपूर आलंय. अरे, वाट लावून टाकली पाण्याने इकडं. हो, पूर्ण पाण्याने वाट लावून टाकली. मित्र बघा, नेरान नेरान चिंबोरी नेरान. <laughs> अरे बाबा, पकड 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 पकड. गेला. हात हात हात. हा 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 हा, तो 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 तुटला गळाला काय. अरे भाई, काय ही वांब आहे? वांब मिळाली. एक नंबर. हे बघा, मित्रांनी वांब काढले मस्तपैकी. एक नंबर वांबच भेटली मोठी अशी. ही वांब आहे बघा, पूर्ण सापासारखी दिसते. वर बघा, सापासारखं तिला हे चट्टे पुट्टे. मित्राने पकडले आता गल लावून. काय तिथंच बांधून टाकलास त्याला? हा,
पाणी कमी झालं तुटेल.
अरे बापरे, मग आता गळ दुसरा तयार करायला लागेल. बघा मित्रांनो, हीच ती नदी काही दिवसांपूर्वी फुल भरली होती.